तुम्हाला जर एखाद्या मोठ्या कॉम्प्लेक्समध्ये 1 BHK flat खरेदी करायचा असेल, परंतु तुमचा बजेट 25 लाखाच्या वरती जात नाही, ऑल इन्क्लुझिव्ह पॅकेजमध्ये आज मी तुमच्यासाठी खूप मोठा असा 1 BHK flat घेऊन आलेलो आहे. व्हिडिओमध्ये खूप सारी माहिती दिलेली आहे, त्यामुळे व्हिडिओला मध्ये कुठेही स्किप करू नका. 2 मिनटं जरी व्हिडिओ तुम्ही पाहिलात तरी तुम्हाला भरपूर माहिती मिळून जाईल. या ठिकाणी मेन आपल्या बिल्डिंगमध्ये एंट्री केल्यानंतर तुम्ही पाहू शकता बिल्डिंग किती प्रशस्त आहे. या ठिकाणी तुम्हाला 2 विंग पाहायला मिळतील, ए आणि बी. आपला जो फ्लॅट आहे तो बी विंगमध्ये असणार आहे, चौथ्या माळ्यावरती फ्लॅट आहे. चला तर पुढे अजून माहिती घेऊयात.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. माझं नाव आहे अक्षय आणि तुम्ही पाहताय MH05 AKSHAY. मित्रांनो, सुरुवातीला तुम्ही आजूबाजूचा परिसर पाहिलेला आहे, त्यामुळे मी आजूबाजूच्या परिसराबद्दल माहिती देत नाही. या फ्लॅटबद्दल आणि कॉम्प्लेक्स बद्दल एकच मिनिटात माहिती देतो, त्याच्यानंतर लगेच तुम्ही फ्लॅटचा व्हिडिओ पाहण्यासाठी पुढे जाऊ शकता. मित्रांनो, नेहमीप्रमाणे आज सुद्धा आपण आलेलो आहोत बदलापूर वेस्ट मांजर्ली परिसरामधील सर्वात मोठा जो कॉम्प्लेक्स आहे, अर्थात शाश्वत पार्क 1. याच्यामध्ये मी बरेचसे व्हिडिओ अपलोड करत असतो. ते फ्लॅटचे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर लगेच सोल्ड होऊन जातात. त्यामुळे मित्रांनो, मी सारखे सारखे याच कॉम्प्लेक्समध्ये व्हिडिओ का घेऊन येतो हा प्रश्न तुम्हाला पडलाच असेल. मित्रांनो, बदलापूर वेस्ट म्हटलं की दीपाली पार्क आणि मांजर्लीचा जो एरिया आहे या ठिकाणीच मोठा रेसिडेन्शियल एरिया आहे. त्याच्यामुळे मित्रांनो, या बाजूच्या फ्लॅटच्या व्हिडिओ मी जास्त घेऊन येत असतो. बाकी इतरही व्हिडिओ आपल्या चॅनलवर येतच असतात, परंतु इकडे लोक जास्त फ्लॅट विकत घेतात म्हणून इकडच्या जास्त व्हिडिओ अपलोड करतो. तर चला या फ्लॅट बद्दल माहिती देतो. मित्रांनो, या फ्लॅटचा बिल्टअप एरिया 755 स्क्वेअर फूट आहे आणि कार्पेट एरिया 445 स्क्वेअर फूट आहे. खूप मोठा फ्लॅट आहे. चौथ्या माळ्यावरती फ्लॅट असणार आहे. 7 माळ्याची बिल्डिंग आहे. या कॉम्प्लेक्समध्ये टोटल तुम्हाला 36 बिल्डिंग पाहायला मिळतील. त्याचबरोबर या ठिकाणी खूप चांगल्या चांगल्या अम्युनिटीज सुद्धा आहेत. फक्त स्विमिंग पूल नसणार आहे, बाकी सर्वच अम्युनिटीज या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. विशेष म्हणजे या बिल्डिंगमध्येच तुम्हाला पूर्ण मार्केट एरिया पाहायला मिळणार आहे, त्यामुळे बाहेर कुठे जायची गरज लागणार नाही. स्टेशन या ठिकाणून फक्त 1 ते 1.5 किलोमीटरच्या अंतरामध्ये आहे. 15 मिनिटात, हार्डली 15 मिनिटात तुम्ही कसेही स्टेशनला पोहोचू शकता. बाकी शेअर ऑटो तुम्ही या ठिकाणी पाहायला गेलात तर 15 रुपये चार्ज करते. तर ही झाली डिटेल. याची आस्किंग प्राइस आहे 23 लाख रुपये. तुमचं पेमेंट शेड्यूल कसं असेल त्याच्यावर डिपेंड करणारे प्राइस काय असणार आहे. 23 लाख रुपयाची फ्लॅट कॉस्ट, रजिस्ट्रेशनसाठी साधारण 1,70,000 रुपये लागणार आहेत. ऑल इन्क्लुझिव्ह पाहायला गेलं तर 25 लाखाच्या वरती हा फ्लॅट नक्कीच तुम्हाला जाणार नाही. मित्रांनो, आता फ्लॅटचा व्हिडिओ पाहून घेऊयात आणि व्हिडिओच्या एंडिंगला या फ्लॅटला खरेदी करण्यासाठी किती DOWN-PAYMENT करायचं आहे याच्याबद्दल माहिती देतो. चला मग फायनली मित्रांनो, बिल्डिंगच्या आजूबाजूचा परिसर पाहिल्यानंतर आणि थोडी माहिती घेतल्यानंतर चौथ्या माळ्यावरती फ्लॅट पाहण्यासाठी आलेलो आहोत. या ठिकाणी पाहू शकता चौथा माळा आहे, मध्ये इथे लिफ्ट असणार आहे. इकडे 2 रूम आहेत आणि या बाजूला सुद्धा 2 रूम आपल्याला पाहायला मिळतात. मध्ये पॅसेज सुद्धा खूप चांगला आहे. या ठिकाणी इकडे स्टेअरकेस पाहायला मिळतात. चला मग लगेच आपल्या फ्लॅटमध्ये एंट्री करूयात. आता फ्लॅटमध्ये एंट्री केल्यानंतर नेहमीप्रमाणे तुम्हाला तर माहितच आहे, आपल्याला सगळ्यात आधी लिव्हिंग रूम पाहायला मिळतो.
बघा किती चांगला लिव्हिंग रूम आहे मित्रांनो या ठिकाणी. मोठे मोठे फ्लॅट तुम्हाला इकडे पाहायला मिळतात, म्हणून मी जास्तीत जास्त बदलापूर वेस्टला फ्लॅट तुमच्यासाठी घेऊन येत असतो. इकडे आपण तुम्हाला ग्रिल सुद्धा लावून दिले आहेत. इथे बाल्कनी होती, परंतु इथे कडाप्पे टाकलेले आहेत, त्यामुळे तुम्हाला काय इथे युनिक आयडिया अशी भेटते की खाली तुम्ही काही स्टोरेज ठेवू शकता आणि इकडे वरती बसू सुद्धा शकता. तुम्हाला नसेल पाहिजे तर तुम्ही हे काढू शकता, जसं प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगत असतो. वरती पत्रा वगैरे सुद्धा लावलेला आहे आणि इथून जर लिव्हिंग रूम पाहायला गेलात तर खूप चांगल्या साईजमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. मग साईज वगैरे सांगतो मी, त्या आधी व्यवस्थित पाहून घ्या. हा पहा, आता वरच्या साईडला इथे पाहायला गेलात तर बघा फॉल सिलिंग सुद्धा केलेलं आहे, त्याच्यामध्ये लाईट सुद्धा लावलेले आहेत. मध्ये इथे समोर एक झुमर सुद्धा लावलेला आहे. आपण त्या एंडने साईज जाणून घेऊयात, कारण या बाजूला ती बाल्कनी तशी आहे, त्यामुळे तिथून व्यवस्थित सांगता नाही येणार. तिथून तुम्हाला मी याची साईज सांगून देतो. मित्रांनो, इथून जर तुम्ही स्ट्रेट गेलात तर हा 14 फुटाचा आहे. ती बाल्कनी सोडून बाल्कनी 4 फुटाची आहे, 14 फुटाचा असा स्ट्रेट आहे आणि आडवा 10 फुटाचा आहे. 14 बाय 10 फुटाचा आपल्याला मोठा लिव्हिंग रूम या ठिकाणी पाहायला मिळतो. सो हा झाला आपला लिव्हिंग रूम. पुन्हा एकदा पाहून घ्या, वरती फॉल सिलिंग पण पाहून घ्या. त्या फ्लॅटचा बिल्टअप एरिया, कार्पेट एरिया सर्वच तुम्हाला मी सांगितलेलं आहे. सो लिव्हिंग रूम पाहून झाल्यानंतर लगेचच आपण पुढे जाऊयात. हे पहा, इथून काही गोष्टी क्लिअर करतो. लेफ्ट साईडला किचन आहे, इकडे बाथरूम, पुढे तिकडे टॉयलेट आणि तिकडे बेडरूम असणार आहे. सो मध्ये असणारा पॅसेज पाहून घ्या. या फ्लॅटचा मेंटेनन्स 1200 रुपये पर मंथ आहे. पुढे जाऊयात. इकडे आता तुम्ही पाहायला गेलात तर मित्रांनो किचनची साईज चेकआउट करा, किती मोठा किचन तुम्हाला इकडे पाहायला मिळतो, पाहून घ्या. हे पहा, या एंडिंगनी पण दाखवतो. इकडे वॉशिंग मशीन ठेवण्यासाठी जागा आहे आणि इकडे थोडी जागा दिलेली आहे. हे बिल्डरनीच केलेलं आहे मित्रांनो, फ्लॅट ओनरनी नाही केलेलं आहे. हा रिसेल फ्लॅट आहे. हे बघा, वरती काही कॅबिनेट्स आहेत, इकडे किचन ट्रॉली लावलेली आहे आणि तिथे पिण्याचं पाण्याचं आणि बोरिंगच्या पाण्याचं असे दोन कनेक्शन घेतलेले आहेत. त्या ठिकाणी तुम्ही सर्व्हिस प्लॅटफॉर्म बनवू शकता. तो किचनची साईज बघा मित्रांनो किती मोठी आहे. पुढे तिकडे टॉयलेट बाथरूम आहे. पुन्हा एकदा इथून चेकआउट करा. हे पहा, मोठा किचन इथे पाहायला मिळतो. आता याच्याच अपोजिट इकडे आपल्याला बाथरूम पाहायला मिळतो. हे पहा, आहे बाथरूम आणि बाथरूमच्याच बाहेर इथे बेसिंगची प्लेसमेंट आहे. वरती पाण्याची टाकी सुद्धा लावलेली आहे. पाणी या ठिकाणी मित्रांनो 2 टाइम असणार आहे, सकाळ संध्याकाळ. आणि इकडे आपल्याला इंडियन टॉयलेट पाहायला मिळतो. चला तर लगेच आता आपण बेडरूम पाहायला जाऊया. तुमचा टाइम खूप महत्वाचा आहे, त्यामुळे जास्त वेळ नाही घेणार. बेडरूम मध्ये आपण आलेलो आहोत. बेडरूम सुद्धा खूप मोठ्या साईज मध्ये पाहायला मिळतो. आपण तिकडून आलो लिव्हिंग रूम मधून आणि हा आपला बेडरूम आहे. साईज बघा मित्रांनो किती डिसेंट आहे. या ठिकाणी तुमचा बेड आणि वॉर्डरोब आरामात राहणार आहे. आणि इकडे बेडरूमला सुद्धा तुम्हाला 4 फुटाची बाल्कनी पाहायला मिळते. प्रॉपर पूर्व पश्चिमला असल्यामुळे तुम्ही पाहू शकता घरामध्ये उजेड खूप आहे आणि हा बाहेरचा परिसर आहे. खाली मस्त झाडं वगैरे लावले आहेत. कार पार्किंग, बाईक पार्किंग करण्यासाठी या कॉम्प्लेक्समध्ये भरपूर जागा आहे. सो नक्कीच या फ्लॅटला खरेदी करण्यासाठी तुम्ही जर इच्छुक असाल तर माझा कॉन्टॅक्ट नंबर स्क्रीनवर येतच आहे, तुम्ही कॉल करा मला आणि लवकर लवकर या फ्लॅटला पाहण्यासाठी या.
याची मी तुम्हाला साईज सांगून देतो मित्रांनो. इथून जर स्ट्रेट गेला तर हा 12 फुटाचा आहे आणि 8 बाय 10 फुटाचा आहे. 12 बाय 10 फुटाचा हा मोठा लिव्हिंग रूम तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतो. वरच्या साईडला कोणत्याही प्रकारचं लिकेज वगैरे तुम्हाला इकडे पाहायला मिळणार नाही. विशेषतः मी जे पण फ्लॅट दाखवतो ते चांगलेच असतात, लिकेज वगैरे त्यात नसतो आणि जर असेल तर आपण ते काम करून देतो. सो चला पुन्हा एकदा लिव्हिंग रूम कडे जाऊयात आणि बाकीची होम लोन बद्दल आपण माहिती घेऊयात. सो इकडे एक वॉलपेपर सुद्धा लावून देणार आहे, या गोष्टी सुद्धा नोंद घ्या. चला आता कसा वाटला तुम्हाला आजचा फ्लॅट?
मग मित्रांनो,
आजचा फ्लॅट जर तुम्हाला आवडला असेल आणि या फ्लॅटला खरेदी करण्यासाठी तुम्ही जर इच्छुक असाल तर नक्कीच मित्रांनो मला कॉल करा. राईट कॉर्नरला माझा कॉन्टॅक्ट नंबर येतच आहे. बाकी या फ्लॅटबद्दल जे टेक्निकल डिटेल्स आहे ते सगळे मी डिस्क्रिप्शन मध्ये दिलेलेच आहे, तिकडे तुम्ही चेकआउट करू शकता. आता या फ्लॅटला तुम्हाला खरेदी करायचं असेल तर याची किंमत 23 लाख, रजिस्ट्रेशनसाठी साधारण 1,70,000 रुपये. आता या फ्लॅटला खरेदी करण्यासाठी तुमच्याकडे किती पैसे असायला पाहिजे? साधारण मित्रांनो तुमच्याकडे 3 लाख रुपये असतील आणि तुम्हाला पेमेंट 35 एक हजारापर्यंत असेल आणि तुमचं वय 30 ते 35 वयोगटात असेल तर नक्कीच तुम्ही या फ्लॅटला खरेदी करू शकता. जास्त DOWN-PAYMENT असेल, पेमेंट कमी असेल तर या रेशोने सुद्धा तुम्ही या फ्लॅटला खरेदी करू शकता. तर नक्कीच मित्रांनो या फ्लॅटला खरेदी करण्यासाठी मला कॉल करा. बाकी काही डिटेल कळली नसेल तर डायरेक्ट कॉल सुद्धा करू शकता. आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. चला मग मित्रांनो आता भेटूयात अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये.